सत्ताधाऱ्यांचा आणि निवडणूक आयोगाचा स्वतःची कातडी बचाव कार्यक्रम सुरू. निवडणूक आयोगाला जनतेची मानसिकता समजली पाहिजे, बाळासाहेब थोरात यांचा आयोगावर आणि सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल. महाडमध्ये भरत गोगावले आणि सुनील तटकरे समर्थकांमध्ये राडा. गोगावलेंचा मुलगा विकास गोगावले आणि सुशांत जाबरे यांच्या समर्थकांमध्ये हाणामारी. जाबरे यांच्या वाहनाची तोडफोड, सुरक्षा रक्षकाला गोगावले समर्थकाकडून चोप. आरोपांशी माझा अगदी दूरपर्यंत संबंध नाही, महाडमधील समर्थकांच्या राड्यावरून सुनील तटकरे यांनी दिली प्रतिक्रिया. स्वतःशी कृत्य करायची आणि आम्हाला दोष द्यायचा, तटकरेंचा गोगावलेंवर आरोप. धाराशिव जिल्ह्यातील आठ नगरपालिकांसाठी एकूण अडुसष्ट पूर्णांक सत्त्याण्णव टक्के मतदान. तुळजापूर नगरपरिषद निवडणुकीत सर्वाधिक ऐंशी पूर्णांक अठ्ठावीस टक्के मतदान. बेळगाव जिल्ह्यातील अठरा नगरपरिषदा आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी पासष्ट पूर्णांक छप्पन्न टक्के मतदान. एरंडोलमध्ये सर्वाधिक पंच्याहत्तर पूर्णांक एकोणपन्नास टक्के मतदान, तर भुसावळमध्ये सर्वात कमी चोपन्न पूर्णांक एक्क्याण्णव टक्के मतदानाची नोंद. नाशिकमधील तपोवनमधील वृक्षतोडीचा प्रश्न अद्यापही कायम. आदित्य ठाकरे आज तपोवनमध्ये पाहणी करण्याची शक्यता. आपल्यावर रिव्हॉल्वर रोखल्याचा मंत्री भरत गोगावलेंचे पुत्र विकास गोगावलेंचा आरोप, तर सुशांत जाबरेंना पन्नास ते साठ जणांकडून मारण्याचा प्रयत्न, स्नेहल जगताप यांचा दावा. निवडणूक आयोगाची सर्कस झाली आहे. मास्टर लिस्टमध्ये एक जुलैनंतर नवीन मतदार कसे आले, आदित्य ठाकरेंचा प्रश्न. एकवीस तारखेला निकाल ढकलण्याची काय गरज होती, असाही प्रश्न उपस्थित. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज खासदार संजय राऊत यांची भांडूपच्या त्यांच्या निवासस्थानी जाऊन घेणार भेट, तब्येतीची करणार विचारपूस. सांगली जिल्ह्यातील आठ नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या साठी पंच्याहत्तर पूर्णांक शहाण्णव टक्के मतदानाची नोंद. शिराळा नगरपंचायतीसाठी सर्वाधिक त्र्याऐंशी टक्के मतदान.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.